गेल्या दोन वर्षात महाराष्ट्राचा विविध क्षेत्रात झपाट्याने विकास होताना आपण पाहिलाय. उद्योग संपन्न महाराष्ट्र बनवण्यासाठी राज्य सरकार कायमच प्रयत्नशील राहिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारामुळे आपला महाराष्ट्र उद्योग क्षेत्रात अग्रेसर ठरला. समृद्धी महामार्ग, अटल सेतू यांसारख्या उपक्रमांमुळे महाराष्ट्राला गती मिळाली. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून गोरगरिबांपर्यंत सरकारी योजना पोहोचवण्यासाठी गावागावात उपक्रम राबवण्यात आले. यासह नमो रोजगारच्या माध्यमातून महाराष्ट्राला रोजगारक्षम तसेच सक्षम महाराष्ट्र बनवण्यातही सरकारचा पुढाकार राहिलाय. एवढंच नाही तर स्वच्छता अभियान राज्यभरात राबवत मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावर उतरून यात सहभागी झाले. इतकंच नाही तर लोकअस्मितेचा आदर ठेवून महाराष्ट्राची संस्कृती जपण्यात राज्य मागे राहिलं नाहीये. दोन हजार वर्षापासूनचा इतिहास असणाऱ्या आपल्या मराठी भाषा धोरणास मंत्रिमंडळाकडून मंजुरी मिळाली. तर आपल्या नावापुढे आईचे नाव लावणे बंधनकारक असं म्हणत आईला सन्मान मिळवून दिला. ही आणि अशी अनेक विकास कामे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकारने केली. तुम्हाला अशीच प्रगती यापुढे हवी असेल तर वीस मे रोजी घराबाहेर पडून आपला मतदानाचा हक्क नक्की बजावा.